आहे म्हणजे ते तुकड्या तुकड्याचं झालेलं नाही, अखंड आहे ना.
नाही.
हा, मग अखंड आहे म्हणल्यावर ते आनंद रूप बी आहे. आता कसं आहे ते? आता जे मरत नाही, जे ज्ञान स्वरूप आहे ते आनंदच का नाही?
आनंद.
ज्याच्या ठिकाणी मरणासारखं दुःख नाही त्याच्या ठिकाणी दुसरं कोणचं दुःख आहे सांगा बरं आता.
दुःखच नाही मग.
आता ज्याच्या ठिकाणी मरणाचं दुःख नाही त्याच्या ठिकाणी काय रोगाचं लावता का तुम्ही?
नाही.
ज्याच्या ठिकाणी जन्माचं दुःख नाही, मरणाचं दुःख नाही त्याच्या ठिकाणी काय म्हातारपणाचं लावता का तुम्ही आता? मग आता जन्म मरणाचं दुःख नाही म्हणजे बाकीचे दुःख नाही, आणि दुःख नसून आहे म्हणजे काय आहे आता?
नाही. आनंदच आहे.
आनंदच आहे. म्हणजे जो म्हणजे इथं जो जाणणार आहे तो सत आहे, चित आहे आणि आनंद आहे.
आनंद आनंद आहे.
असं आहे की नाही आता? आहे. म्हणजे आता हा झाला सत.
हं.
आता असत जड आणि दुःखरूप.
दुःख.
आता काय काय आहे ते बी निवडा, कारण त्याला बी याच्यात घालू नका आता.
हा.
मग आता शरीर काय आहे?
असत.
असत आहे. मग हा स्थूल देह काय आहे?
असत.
असत आहे, हाडामासाचा आहे.
हा.
मग आता स्थूल देहाला कळत नाही म्हणजे शरीराला कळत नाही.
कळत नाही.
मग शरीराला कळत नाही कशावरून ठरवलं आपण? याला प्रेत अवस्थेत कळत नाही. कधी कळत नाही?
प्रेतास
प्रेत अवस्थेत कळत नाही, म्हणून आता बी कळत नाही.
कळत नाही.
क्षणक्षणाला बदलतोय, म्हणून हा नाशिवंत आहे.
हा.
कसा आहे?
नाशवंत.
नाशिवंत आहे. उघड आहे का नाही? आणि हा खंड खंड आहे, तुकड्या तुकड्याचा आहे, म्हणून अनेक आहे, अखंड नाही.
आणि नाही.
म्हणजे याचे लक्षण आहे अनेक म्हणून आहे, जड म्हणून आहे, अनित्य म्हणून आहे, आणि रोगाचं भांडार असल्यामुळं दुःखरूपी आहे.
हं.
दुर्गंधीची थार असल्यामुळं दुःखरूप आहे.
दुःख रूप आहे.
क्षणक्षणाला मरत म्हणून दुःखरूपी आहे.
दुःख रूप आहे.
म्हणून असं जड दुःखरूप अनेक एक घालू आपण.
आणि
असं काय आहे? हे शरीर आहे. आता याच्यातले प्राण, प्राणाला जीव म्हणता ना तुम्ही, पण प्राण बी जडच आहेत.
हा.
कसे आहेत?
जडच आहे.
कारण प्राण कशाचे आहेत?
हवेचे.
हवेचे आहेत. आणि हवा कशी आहे? जड आहे.
जड आहे.
म्हणून प्राण बी कसे आहेत?
जड आहे.
प्राणाचा बी काय होतो? बदल होतो.
बदल आणि
म्हणून प्राण बी कसे आहेत? अनित्य येत. प्राण बी लहरी येतात, म्हणून ते बी अनेक आहेत.
आणि हा.
झालं झालं. प्राणाचा नाश होतो म्हणजे दुःखरूप आहेच का नाही?
आहे.
म्हणून प्राण बी अनित्य, जड, दुःखरूप अनेक, ते बी झाला फैसला.
असत, जड, दुःखरूप आणि
आता तसं मन,
असत.
मन बी अनित्य आहे, कारण त्याचा बी काय होतो? नाश होतो.
बदल होतो.
बालपणातल्या वासना तारुण्यात राहिल्या नाही, तारुण्यातल्या वासना म्हातारपणात राहिल्या नाही, म्हणजे मनाचा बी काय झाला?
राहत नाही. ब
बदल झाला. मन बी कशाचं आहे? वासनेचं आहे म्हणा, संस्काराचं आहे म्हणा, ते बी संस्कार कशाचे आहेत?
जडाच.
जडाचेच असल्यामुळं. जडाचे संस्कार असल्यामुळं मन बी कसं आहे?
जडच आहे.
जडच आहे. म्हणजे मन बी कसं ठरलं?
जडच.
जडच ठरलं. अनेक संस्काराचं असल्यामुळं अनेक तुकड्याचं आहे, ते बी अखंड नाही आणि त्याचा बी नाश होतो, म्हणून ते दुःख रूप आहे.
नाही. म्हणजे दुःख रूप आहे.
कारण विकार, नाश म्हणजे काय? विकार. आणि विकार म्हणलं की दुःख आलंच.
हा.
म्हणजे मन बी कसं आहे? दुःखरूप आहे. म्हणजे अनित्य असं जड दुःखरूप अनेक, मन बी तसंच झालं.
असं जड दुःख रूप अनेक.
मग आता मन म्हणजे मन, प्राण आणि शरीर हे जड ठरलं की नाही?
प्राण आणि शरीर.
तिन्ही लक्षणं वेगळी, चारही बी लक्षणं कसे येतं?
वेगळे.
वेगळे येतं. आणि तो जाणणारा, न बदलणारा आनंदरूप एक, हे लक्षणं वेगळे आहेत.
एक.
हे आपल्याशी जुळायले. कशाशी जुळायले?
आपले.
म्हणून आता हे निवडलं की मन वेगळं म्हणजे मन मी नाही, काही नाही आता मन मी नाही.
मन मी नाही. हा.
मन मी नाही म्हणजे साधी गोष्ट आहे काय तुमच्या मनी?
हा.
अरे चांगदेवाला कळालं नव्हतं मन मी नाही काय, हा, म्हणून त्याला जगत भास ठरविता नाही आलं.
हम्म.
जोपर्यंत हे दोन्ही योग्य निवडता येत नाही तोपर्यंत जग भास ठरतच नाही, ठरूच शकत नाही.
हा.
म्हणून चांगदेवाला जग भास का कळालं नाही? अगोदर त्याला नित्य अनित्य हेच निवडता आलं नाही, म्हणून जग भास कळालं नाही त्याला.
हा.
चला जाऊ द्या. म्हणून काय चालला होता आपला विषय की नित्य अनित्य निवडलं म्हणजे मन मी नाही, स्थूल देह तर मी नाहीच,
नाही. पण मन आहे मी नाही.
प्राण मी नाही, मन बी मी नाही, कारण हे सगळे एकाच जातीचे आहेत.
नाही. नाही. हा.
अनेक जड बदलणारे दुःखरूप काय त्याचे लक्षण? असं जड दुःखरूप अनेक.
हम्म.
आणि आपण
आपण
हा सचित आनंद अखंड एक असं आपलं काय स्वरूप आहे.
एक अखंड स्वरूप.
तर स्पष्ट सगळे लक्षणं वेगवेगळे केले आपण, म्हणजे आपण याच्याहून कसे आहोत आता?
हा. वेगळ्या.
वेगळे आहोत. मग आता एकदा काय निघलो आपण?
वेगळे.
एकदा तुम्ही याच्याहून वेगळे निघले, याचे बांधलेले राहिले नाही.
हा.
काय राहिले नाही आता?
बांधलेले राहिले नाही.
हा, आता याचे बांधलेले नाही राहिले. आता कसे झालो आता?
मोकळे.
मोकळे झालो. महाराज म्हणत असतेच ना, अरे एकदा का बायकोला फाडकती दिली, काय दिली?
सारखे.
जेव्हा लग्न लागलं ना तेव्हा तिनं माळ घातली ना, माळ घातली म्हणजे तुम्ही बांधल्या गेले.
बांधलं.
आता काय गेले? आता बांधल्या गेले.
बांधलं गेलं.
आणि तिचे एकदा बांधल्या गेले की मग तिच्या गणगोताचे बांधल्या गेले. कारण तिचे एकदा बांधले गेले की मग ती आली की नाही सासून सासरा हे ते, मग ती सगळं घेऊन येणारच का नाही तिचं गणगोत आता?
हा. हा.
काहून तिचं गणगोत कसं काय आणलं?
बांधलं गेलं.
तिनं बांधल्या गेलं आणि तिनं माळ घातली आणि तुझ्या गळ्यात.
हम्म.
मग आता तिच्या तिकडं भावाचं लग्न असल्यावर आहेर घेणं लागेल का नाही याला सगळ्याला?
हम्म.
काहून तिनं बांधलं गेला ते आता.
बांधला गेलाय ना. हम्म.
हा, आणि एकदा त्याला फाडकती दिल्यावर
सगळं सुटलं.
ते सगळंच आपोआप सुटलं. काय झालं आता? हा, तसं जर का आपण या उपाधीचे बांधले गेलेलो आहे,
सगळं आपोआप. हम्म.
तर जगाचा बाद करताच येणार नाही आपल्याला.
हम्म.
काय करता येणार नाही?
जगाचा बात करताना.
हा, एकदा का इच्छा सोडला आपण याला, याचं तादात्म्य जौरक देहाचं तादात्म्य आहे तोपर्यंत जगाचा बाद करता येणार नाही. काय करता येणार नाही? मग ते स्थूल देहाचा असू द्या का त्याच्यातल्या प्राणाचा असू द्या का मनाचा असू द्या, त्याच्याशी तादात्म्य केलं की जगाचा काय करता येणार नाही. महाराज गंमत करीत असतात ना, अरे जगातला एक तुकडा आहे ना हे शरीर, त्याच्याशी तादात्म्य केलंय ना तुम्ही, मग तुम्ही जगाचे लागणदार झाले. आता कशाचे लागणदार झाले? आता ते त्याचा तुकडा घेतला ना, त्याचा बाद कसा करता येईल?
हम्म. हा.
तसं त्या गणगोतातला एक तुकडा घेतला ना तुम्ही बायकोचा, मग त्याचा कसा त्याग करता येणार तुम्हाला?
हा. हा.
नाही. मग जोर ह्या उपाधीहून आपण वेगळे आहोत हे कळत नाही तोपर्यंत जगाचा बाद करता येत नाही. म्हणून मोठमोठ्यालेल्या जगाचा बाद करता का नाही आला त्याचं कारण आहे. आणि एका साधकाला करता येतो कशाचा? देखील सारासार विचारिता
हा.
की लगेच भ्रांती पाहे असारता सारथे स्वभावता नित्य जाणे.
नित्य जाणे.
चांगदेव चौदाशे वर्ष बेजार झाला, एवढ्या ध्यानधारणा केला, एवढा अभ्यास केला, आणि त्याला जगाचा काय करता नाही आला?
बाद करता नाही आलं.
त्याला निवडा निवड करता आली नाही.
नाही.
मग आता आपण काय करतो इथं? तुमच्या म्हणे निवड निवडा निवड करणं म्हणजे काय साधी गोष्ट आहे काय? हा, योग्य निवडा निवड केली तर जगाचा काय होतो?
बाद.
बाद होतो. चला, म्हणून जगाचा बाद करणं सोपं आहे, निवडा निवड करणं अवघड आहे. काही जरा शिक. हा, निवडा निवड. आणि एकदा निवडा निवड नीट कळाली, जगाचा बाद नाही करता आला ना, पडलं नाही ना, याला अजून निवडा निवड नीट करता नाही आली, काय नाही आली याला अजून.
निवडा निवड नीट करता.
हा, आणि एकदा का निवडा निवड नीट केली की जगाचा बाद करायला काय नाही, उशीर नाही. झालं एकदा निवड निवड. आपण सकाळी सांगितलं की याच्यावर आपण कसे निघलो आता, वेगळे निघलो.
वेगळे निघले.
मग आता आपल्यावर आलो, आता आपण कशावर आलो आता?
आपल्यावर.
मग आता आपण मी म्हणलं की कशावर राहू?
सच्चिदानंद एक आपल्यावरच.
आपल्यावर राहू. आता सच्चिदानंद स्वरूप. मी म्हणलं की सच्चिदानंद.
हम्म.
आणि कसा सच्चिदानंद? हा, म्हणजे आकारवान नसलेला सच्चिदानंद, क्रियावान नसलेला सच्चिदानंद आणि विचारवान नसलेला सच्चिदानंद, असा सच्चिदानंद.
हम्म. विचार नसलेला सच्चिदानंद. हम्म.
असा कोण आहे आता?
मी आहे.
मी. आणि असा का घेतला आपण आणि आपल्या सच्चिदानंदावर राहिलो की मग आपल्या सच्चिदानंदात हे जे अनित्य हे दुःखरूप जे अनुभव आले यायले ना, हे कसं आहे?
हम्म.
हे भासलेलं कळण कसं आहे. हा, मग आपण सकाळीच पाहिलं, हे सचितानंदामध्ये हे अनित्य अनुभवाला यायले.
बस.
हा, हे अनित्य कुठं नव्हतं? स्वप्नात नव्हतं. हे सचितानंदाच्या ठिकाणी अनित्य कधी आहे आणि कधी नाही. काय हे शास्त्रकार लय पद्धतीने घेते. ते म्हणतात काय, चैतन्याचा सगळ्यामध्ये अन्वय काय आहे घेऊन आपण तिकडून जायचं एखाद्या बारीनं.
अन्वय.
आणि ह्या सगळ्याचा चैतन्यात व्यतिरेक
हम्म.
यायचा. आता तिन्ही अवस्था घेऊ आपण, जागृती, स्वप्न आणि सुषुप्ती.
हा.
कोणची अवस्था आता आहे? तिन्ही अवस्था.
तिन्ही अवस्था.
आता त्या तिन्ही अवस्थेत एकमेकीत एकमेकी नाही. जागृती, स्वप्न, सुषुप्ती नाही. काय नाही?
जागृती, स्वप्न, सुषुप्ती नाही.
हा, आता इथं का झोप लागलेली आहे का?
नाही.
नाही. स्वप्न पडायला काय तुम्हाला?
नाही.
नाही. म्हणजे आता जागृती आहे. जागृतीत त्या दोन्ही अवस्था नाही.
नाही.
झालं. आता सुषुप्तीमध्ये स्वप्न जागृती नाही. काय नाही?
स्वप्न आणि जागृती नाही सुषुप्तीमध्ये.
आणि स्वप्नामध्ये
सुषुप्ती आणि जागृती नाही.
सुषुप्ती जागृती नाही.
हा.
म्हणजे या एकमेकीत एकमेकीचा व्यतिरेक आहे. काय आहे?
हा. एकमेकीत एकमेकीचा व्यतिरेक.
हा, हिच्यात तिचा अन्वय नाही, तिच्यात तिचा अन्वय नाही. एकमेकीत नाहीत ना त्या.
हा.
आणि जाणणारा तिन्हीत बी आहे.
सगळं तिन्ही याच्यात, तिन्ही अवस्था.
कशात हे तो? हा, जाणणारा जागृतीत बी आहे,
जागृतीत आहे, झोपेत पण होता.
झोपेत बी होता आणि सुषुप्तीत बी होता की नाही?
हा, होताच. स्वप्नात आहे, स्वप्नातही होता.
हा, म्हणजे तवा होता, म्हणजे आता काम नाही त्याच्यात, त्यात नाही राहिल्या म्हणून
हा. बरोबर.
ते म्हणलं तुम्ही तिन्हीत येत ना, मग आता तर जागृतीत येत, त्या दोन्हीत काऊन नाही राहिले?
हा. त्या अवस्था नाही राहिल्या.
त्याच गेल्या आमच्यातून निघून, आम्ही काय करा?
क्या बात आहे.
काय झाल्या?
हा, त्याच गेला आमच्यातून.
आम्ही काय नव्हतो का त्याच्यात?
हा.
आम्ही होतो ना, पण त्या गेल्या निघून.
हा.
त्या बी आमच्यात काय एका बाजून राहिल्या असत्या तर आम्ही काय कमी पडलो असतो त्याला? इकडून जागृती बी घेतली असते, इकडून स्वप्न घेतला, इकडून सुषुप्ती बी पाहिली असते. आम्ही काय कमी पडलो असतो का? कोणी कोणीच कमी नसतो पडलो, पण त्याच गेल्या निघून.
हा.
हा, मग आम्ही त्याच्यात नाहीत का? त्याच गेल्या निघून आता.
आहे. हा.
मग आता कोणची ती जागृती कसं आहे ती राहिली म्हणून. हा, म्हणून आता कशात येत आपण? जागृतीत येत. पण स्वप्नात बी होतो, सुषुप्तीत होतो, म्हणजे आपला तिन्हीत बी काय आहे?
अन्वय.
अन्वय आहे, अन्वय.
तिन्हीत बी अन्वय आहे. मग आता झाला म्हणजे त्याचा एकमेकीत व्यतिरेक आणि आपला तिन्हीत बी काय आहे अन्वय झाला.
तिन्हीत पण अन्वय
आता त्याचं झालं, आपण तिन्ही आहेत का नाही आता?
आहे.
आहे. आता ह्या तिन्हीचा बी आपल्यात व्यतिरेक आहे. काय?
हा, तिन्हीचा बी आपल्यात व्यतिरेक.
हा. आता एक एकीचा घेऊ आपण, एका सगळ्याचा नाही घेता येणार.
हा.
आता जागृती आहे ना, मग आता जागृती बी आहे आपण बी आहे का नाही?
हा.
पण आता आपल्यामध्ये आता जागृती स्वप्न नाही, स्वप्न जागृती याच्या नाही घ्यायचं, त्याचा आधीच एकमेकीत व्यतिरेक ठरला आता त्याच्या ते एक एकीत नाही.
हा. हा. हा.
आता आपल्यात तिन्ही नाहीत, आता आपल्याकून घ्यायचं, आता आपल्यावर आलो, आता आता आपल्याकून पाहिलो आपण, आता लोक यायच्याकून यायच्याकडे पाहिलं आपण,
हा. हा.
आणि आपल्याकून यायच्याकडे पाहिलं, मग आपण म्हणजे आपल्याकून यायच्याकून आपण पाहिलं तर आपण सगळ्यात येतं.
हा. हा.
पण आता आपल्यात पाहू, ह्या त्याच्याकून पाहिलं ना, आपल्याकून त्याच्याकून पाहिलं समजा, तर त्याच्या सगळ्यात आपण आहे.
हम्म. हम्म. हा.
आता आपल्याकून त्याच्याकडे पाहू,
हा.
आपल्यात ते आहेत का तर?
हा.
मग आता आपण आता सध्या कोण आहे, जागृती बी आहे ना आपण बी आहोत.
आहे.
पण आता स्वप्न आहे का आपल्यात?
नाही.
नाही. सुषुप्ती आहे का आपल्यात?
नाही.
नाही. मग आता स्वप्न नाही ना?
नाही.
नाही. तेव्हा होतं ना, म्हणजे अनुभवाला आलं ना, मग आता राहिलं का?
हा. नाही.
नाही. मग आता राहिलं नाही, कुठं गेलं? ते म्हणले खोटं होतं.
नव्हतं. हा.
म्हणजे आपल्यात ते कसं होतं?
खोटं म्हणजे हा.
खोटं होतं का नाही? आता तर ते नाहीच, पण जेव्हा दिसत होतं तेव्हा खोटं होतं.
नाही. तेव्हाही नव्हतं.
आपण ठरवलं की नाही आता ते,
हो.
म्हणजे आता तर अनुभवाला येतच नाही ते, पण जेव्हा अनुभवाला होतं तेव्हा बी खोटं होतं, म्हणजे बाधित होतं.
तेव्हा बी नव्हतं. हा.
कसं होतं ते?
बाधित होत.
बाधित होतं. आता जागृती आहे,
हं.
मग आता जागृती आहे, पण ही स्वप्नात होती का?
मग
नव्हती. आणि आपण होतो. मग ही स्वप्नात नव्हती ना आपल्या ठिकाणी?
नाही.
नाही. मग ही जर स्वप्नात नव्हती तर ही बी खोटी आहे, खरी नाही.
खोटे. नाही.
आता झोप, आता काय झोपलेले का तुम्ही?
नाही.
नाही. मग आता झोप आहे का आपल्यात?
नाही.
नाही. मग आता झोपीत होतो आपण तेव्हा झोपलेलो होतो का नाही?
झोपच नव्हती.
झोपत नव्हती ती, म्हणजे ती बी कशी आहे?
खोटी.
खोटी. मग आता त्याचा म्हणजे आता जागृती आणि स्वप्न, म्हणजे स्वप्न आणि सुषुप्ती आपल्यात नाहीच, म्हणून त्याला नाही ठरवायची आता गरज नाही.
नाही.
आता अनुभवाला काय यायली?
जागृत आहे.
जागृती यायली. पण ही दोन्ही अवस्थेत नव्हती.
नव्हत.
मग ही दोन्ही अवस्थेत नव्हती ना, आता अनुभवाला येली तर मग भासलेली.
हं.
कशी आहे ती?
भासले.
भासलेली. मग आता ही जर भासलेली म्हणजे ही नाहीच, म्हणजे आपल्या ठिकाणी नाहीच.
नाहीच. नाही.
आणि ही नाही ठरली म्हणजे राहिलं कोण आता?
आपणच.
आपणच राहिलो. मग आता आपणच कसे आहोत? खरे आहोत. प्रपंच खोट आहे, म्हणजे भासलेला आहे.
नाही.
अनुभवाला यायला म्हणून नाही म्हणता येणं, पण भासलेला आहे.
भासलेला.
मग हा अनित्य आहे का भासलेला आहे?
भासलेला.
भासलेला आहे, म्हणून अनित्याच्या ठाई. आणि आस्तिक्य बुद्धी नाही.
बुद्धी नाही.
कशी बुद्धी नाही आता? म्हणून अनित्याला अस्तित्व नाही.
आस्तिक्य बुद्धी नाही.
काही नाही.
हा, आणि त्याला अस्तित्व नाही.
हा, अनित्य म्हणून जरी अनुभवाला येत असलं तरी अनित्याला काय नाही, अस्तित्व नाही.
अस्तित्व नाही.
कारण अनित्य म्हणलं की कारणाचं अस्तित्व मानावं लागत असतं. कशाचं अस्तित्व मानावं लागत असतं?
हम्म. कारणाचं अस्तित्व म्हणा.
कशाचं अस्तित्व मानावं लागत?
कारणाचं.
कारणाचं अस्तित्व मानावं लागत.
हम्म.
मग आता ही जागृती स्वप्नात अनुभवाला येत नव्हती, हा, म्हणजे हिचा काय झाला?
नाही.
नाश झाला. पण कारण तरी असायला पाहिजे होतं ना, कारणाचं तरी अस्तित्व असायला पाहिजे होतं.
हा. असायला पाहिजे.
मग कारणाचं तरी अस्तित्व होतं का याच्यात?
नाही.
म्हणजे याचा अत्यंत अभाव होता.
हो, अत्यंत अभाव.
काय होता? आणि मग अत्यंत जर अभाव होता तर याला कारणाचं अस्तित्व नाही, आणि कारणाच्या अस्तित्वाशिवाय तर काय नाही, कार्य नाही.
हम्म. नाही.
मग आता हे कारण जर स्वप्न सुषुप्तीत नव्हतं, स्वप्नात नव्हतं, म्हणजे कारणाचा बी काय अभाव.
ना अभाव.
आणि मग कारणाचा आणि कार्याचा जिथं अभाव आहे तर मग याला अस्तित्व कशाचं आता? म्हणजे याला स्वतंत्र अस्तित्व नाही.
अस्तित्वच नाही त्याला. नाही.
मग अस्तित्व म्हणायचंच असेल तर चैतन्याचं.
हम्म.
कोणाचं अस्तित्व?
चैतन्याच.
आणि चैतन्य याचं कारण नाही, अधिष्ठान आहे.
हम्म.
अस्तित्वाशिवाय अनुभव येणार नाही हे बी खरं आहे.
हम्म. पण अस्तित्व याच नाही.
हा, नाही नाही, अस्तित्वाशिवाय याचा अनुभव येणार नाही, पण म्हणजे कार्याचा अनुभव अस्तित्वाशिवाय येणार नाही,
अनुभव येणार नाही. येत नाही. हा.
ध्यानात असू द्या.
हा.
पण कार्य उत्पन्न होण्याला कारण असावं लागत.
कारण. हा.
काय असावं लागत?
कारण असावं.
मग आता हे कार्य उत्पन्न झालं म्हणता तर याला कारण सांगावं लागेल. मग कशाचं झालं?
हम्म.
चैतन्याचं झालं म्हणता येतं का?
नाही.
चैतन्याचं झालं म्हणावं तर चैतन्य मेलं असतं.
हो.
मग जडाचं झालं म्हणावं तर याला कारण काही शिल्लक नाही.
हा.
मग आता हे कशाचं झालं म्हणून हे झालं गेलं नाही ना, अनुभवाला तर यायला मग भासलं.
नाही. येणार भासलं. हा.
मग आता या भासाला कोण अधिष्ठान लागतं का नाही?
हा.
मग कोण अधिष्ठान आहे?
चैतन्य.
म्हणून आपल्याला चे अधिष्ठान व्हायला काय अडचण नाही गड्या.
हा.
काय व्हायला?
अधिष्ठान आहे.
जगाचं अधिष्ठान व्हायला काही हा, आणि कारण व्हायला अडचण यायली ना, कारण कारण झालं असतं तर मेलो असतो, आणि मेलो तर नाही, म्हणून कारण सिद्ध होत नाही आपण याचे.
अडचण नाही. हा, संपन्न मग. मेलो असतो. नाही. नाही.
पण याचे कोणीच नाही का आहे?
आहे.
मग राहू द्या नात, तर काय फरक पडायला, काय बिघडलं का याचं नात धरलं तर?
हा.
सावलीचं नातं आहे का नाही तुमचं सावलीचं नातं? अहो आहे ना काही ना काही कारण तिचं आणि तुमचं नातं नाही म्हणा तर तुमच्याशिवाय ती नाही.
हा, तुमच्याशिवाय ती नाही.
कशाशिवाय नाही? हा, म्हणजे तुमचं आणि तिचं काय आहे?
नातं आहे.
नातं आहे. पण मुलीचं नातं म्हणताना तर मग पुन्हा ताट वाढून द्यावं लागेल, लग्नाची सोय करावं लागेल आजपासून तिच्या.
हा.
किंवा भ्रम जर तसा झाला तर मग म्हणजे दोन मुली आहेत तशा लग्न.
हा.
हा, म्हणून कोणचं नातं असू द्या असू द्या, काय हरकत नाही.
अधिष्ठान.
नातं आहे, जग आहे तर त्याचं ना आपलं काय आहे?
नातं आहे.
नातं आहे. पण ते आध्यासिक आहे ना, आपण त्याचे अधिष्ठान आहोत.
अधिष्ठान आहोत.
आणि आध्यस्थ पदार्थ अधिष्ठानाला बंधन निर्माण करीत नाही.
नाही.
म्हणून राहू द्या याला भ्रांती म्हणून राहू द्या. आता काय म्हणून राहू द्या याला?
भ्रांती म्हणून राहू दे.
हा, म्हणून देखील सारासार विचारिता आणि भ्रांती ते पायी आसारता.
भ्रांती असारता
आणि जे सार निवडलं होतं ना तुम्ही ते सार ते स्वभावता नित्य जाणे.
ते स्वभाव नित्य जाणे.
कारण ते स्वभावानच कसं आहे?
सार आहे, नित्य आहे,
नित्य आहे, म्हणजे अस्तित्व रूप आहे. आता कसं आहे ते?
अस्तित्व रूप आहे.
आता नित्य म्हणायचं नाही त्याला, अस्तित्व रूप म्हणायचं.
हम्म.
केवळ असणं त्याचंच आहे.
हम्म.
नित्य म्हणलं की त्याच्या ठिकाणी अनित्यत्व आलं, म्हणजे म्हणजे अनित्य सापेक्ष आलं ना ते, आता उपाधी आलं ना ते.
हा. हा हा.
आता केवळ अस्तित्व म्हणून सार ते स्वभावता नित्य म्हणजे केवळ अस्तित्व रूप.
हा. भावता.
म्हणून केवळ अस्तित्व कोणाचं आहे? आपलंच अस्तित्व आहे. जगाला काही नाही अस्तित्व नाही.
अस्तित्वच नाही.
जगाला अस्तित्व नाही तर मग बंधन नाही, प्रपंच नाही, दुःख नाही, द्वैत नाही, खाली राहिला तो परमात्मा.
नाही. नाही.
म्हणून उरला तो अवघा हरी.
अवघा हरी.
म्हणून महाराज म्हणतात देखी सारासार विचारिता भ्रांती ते पायी आसारता सारते स्वभावता नित्य जाणे.
भ्रांती ते पाहिला सारता.
पुंडलिक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम. विठ्ठल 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 विठ्ठल.
पुंडलिक वरदा विठ्ठल.
पुंडलिक वरदा हरी.